आणि जी येलो येलो दिसतात ना ही सगळी फुलं आहेत बघा, ही दिसत असतील तुम्हाला. आता ही फुलं साफ करणार आहे, तर ही कशी साफ करायची आता तुम्हाला मी शिकवतो, सांगतो.
जर दिसत नसला ना माणसाला जास्त तर त्या माणसाला द्यायची bhaji.
हां, ही वाटलेली ती मिरची आणि ही फुलं शिजवून घेतलेली, ही पूर्ण चांगलं एकजीव करून घ्यायची, मिक्स करून घ्यायची.
चालवून द्या आता याची.
नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो आज तुम्हाला दिसत असेल मी जंगलामध्ये आलोय, सकाळी सकाळी आलोय आणि मस्त वातावरण, क्लायमेट पण खूप छान झाले. तर मित्रांनो जंगलामध्ये यायचं कारण म्हणजे आज मला आईने पाठवले भायाची फुलं आणायला. तर या ठिकाणी झाड आहे बॅक साईडला, तुम्हाला क्लिअर दिसत नसेल, मी आता जवळ गेल्यावर दाखवतो. तर मित्रांनो या भायाच्या झाडाला फुलं आलेत खूप सारी आणि त्या फुलांची bhaji मित्रांनो बनवली जाते. तर ती bhaji खूप आयुर्वेदिक आहे आणि रात आंधळेपणा वगैरे असेल तर ती bhaji खाल्ल्याने जातो अशी आई सांगते, सगळेच सांगतात, म्हणजे <laughs> सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला माहीत नसेल तर माहिती करून घ्या. आणि आज या फुलांची bhaji आपण बनवणार आहे. तर पहिल्यांदा आपण ही फुलं तुम्हाला मी दाखवतोच, ती तोडून पण घेऊया आणि घरी घेऊन जाऊया. मग आई bhaji कशी बनवते या भाईच्या फुलांची आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि video पूर्ण बघा. आणि हे बघा मित्रांनो, हे आहे भायाचं झाड आणि जी येलो येलो दिसतात ना ही सगळी फुलं आहेत बघा, ही दिसत असतील तुम्हाला. आणि झाड पण दाखवतो बघा, खोड कसं आहे बघा. आणि खूप सारी अशी फुलं आलेत आणि शेंगा पण आहेत त्याला. ही शेंगा बघा कशा आहेत, जसे शेवग्याच्या शेंगा असतात ना तशा शेंगात पण हे आता ब्लॅक झाल्यात, सुकल्यात म्हणजे. आणि फुलं पण बघा कशी फुललेत. ही आई बोलली की फुलं फुलल्यानंतरच त्याची bhaji बनवली जाते. तर हे बघा आपण फर्स्ट तर आता हे सगळं तोडून घेणार आहे. तर फुलं फुलं नाही तोडणार आहे, डायरेक्ट आईनी हे असं पूर्ण एक गुच्छाच तोडायला सांगितलं. हे बघा हा असं गुच्छ तोडून आपण घरी घेऊन जाणार आहे. नंतर आई बोलते की त्यांना साफ करावं लागतात. ह्या छोट्या छोट्या ज्या शेंगा दिसतात ना ह्या पूर्ण साफ करून घ्याव्या लागतात. हे बघा हे शेंगा पूर्ण साफ करायच्यात, त्यामुळे आई बोलली घरी घेऊन ये आणि घरी आपण साफ करूया. तर हे बघा फर्स्ट तर आपण सगळे तोडून घेऊया असे गुच्छ. एवढी सारी फुलं तोडली आहेत मी आणि हे गुच्छ आहे हे डिशमध्ये ठेवलेत, बसत नाही आहे म्हणून हातामध्ये पण घेतलेत. तर चला आता जाऊया आपण ही सगळी फुलं वगैरे घरी घेऊन. त्यानंतर आई घरी गेल्यावर दाखवलं आपल्याला की ही फुलं कशी साफ केली जातात आणि त्याची bhaji पण कशी बनवली जाते, आपल्याला पुढं पुढं बघायला भेटणार आहे. आणि हे बघा मित्रांनो, एवढी सारी फुलं आपण घरी घेऊन आलोय आणि आई कामामध्ये असल्यामुळं आपण आता ही फुलं साफ करणार आहे. तर ही कशी साफ करायची आता तुम्हाला मी शिकवतो, सांगतो. हे बघा हे जी फुलं आहेत ना ही फक्त पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि हे जे शेंगा आहेत हे शेंगा मित्रांनो हे घ्यायच्या नाही आहेत, कारण की ह्या शेंगा टाकल्या तर कडू होती bhaji. त्यामुळं आपण फक्त ही फुलं जी आहेत ना ह्याच्या पाकळ्या, अशा पाकळ्या साफ करून घेणार आहे. फर्स्ट आपण हे सगळे फुलांच्या पाकळ्या साफ करूया आणि नंतर आई bhaji बनवून दाखवलं आपल्याला त्याची कशी bhaji बनवली जाते ती. आणि हे बघा एवढी सारी आपण फुलं बघा पाकळ्या काढून घेतलेत, अशा पाकळ्या काढून घ्यायच्यात. आता आई bhaji बनवल, बघूया आता आई कशी बनवते या फुलांच्या पाकळ्यांची bhaji.
आणि हे बघा एवढी सारी फुलं आपण घेऊन आलो आहे आईकडं आणि आईनी चूल वगैरे पेटवली आहे आणि आई बोलते ती शिजून घ्यावी लागते भाजी. तर एक हां
bhaji या शिजून घेऊ आणि मग ती पिळायची आणि मग ती तव्यामध्ये कांदा तेल टाकून.
बरं बरं तू दाखव पुढं पुढं बघा आई कशी बनवते भाजी. तर हे बघा ही फुलं पहिल्यांदा हां हां बघितलेत.
फुलं बघितल्यात का त्यांनी फुलं?
तर पहिल्यांदा आपल्याला शिजवून घ्यायचे, एक 5 ते 7 मिनिटामध्ये भाजी ही फुलांची शिजते आहे की नाही आई? तर हे बघा चूल पण पेटली आहे, आई पाणी टाकून शिजायला ठेवते.
हे बघा इकडं इकडं बघा तुम्ही म्हणा.
बघा कशी ठेवली अशी.
या का पाणी वाचणार आता.
हा होता हे बघा किती पाणी टाकले बघा आईने नॉर्मली.
आता झाकण ठेव.
आणि लाईट पण गेली आहे कारण की
लाईटीनं तर वैताग केला बाबा, काय करायचं?
हा ना पाऊस चालू आहे थोडा नॉर्मल बाहेर, त्यामुळं लाईट पण गेली आपल्या घरात. आणि हे बघा इकडं भाजी शिजते तोपर्यंत आई मिरची वाटून घेणार आहे. आणि काय काय घेते बघा आई, हिरवी मिरची, मीठ, शेंगदाणे
मीठ आणि लसूण कांद्याचे पाकळ्या.
आणि लसूण कांदी. बघा लसूण कांद्याची पाकळ्या.
लसूण कांदे घेतले.
तर फर्स्ट तर आई आता हे वाटून घेणार आहे, याचं वाटण करणार आहे. ही मिरची आपल्याला तयार करायची आहे की नाही काय. आणि शेंगदाणे आणि मीठ नंतर टाकून वाटणार आहे आई. फर्स्ट मिरची आणि लसूण वाटून घेते बघा.
हा टाकते नंतर.
आणि जी आपण फुलं ठेवलीत ना ती फुलं जास्त वेळ शिजायला नाही ठेवायची, कारण की जास्त वेळ शिजायला ठेवली तर त्याचा घाटा बनतो, त्यामुळं
ती पाकळ्या आहेत ना, त्याच्या पाकळ्या घेतल्यात
तर त्याचा घाटा बनतो, त्यामुळं जास्त वेळ नाही शिजवायची. एक 5 ते 7 मिनटं शिजवायला ठेवायची भाजी फुलांची, शिजवून घ्यायची. आणि नंतर बघू आता आई मिरची वाटते नंतर कशी बनवते आपल्याला पुढं पुढं व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच.
जास्त मीठ झालंय ना.
हे बघा शेंगदाणे पण टाकलेत नॉर्मली मिरची वाटून, नंतर शेंगदाणे मीठ टाकून आई मिरची त्याची वाटून घेणार आहे, है की नाही.
हा वाटून घेते ना,
आणि पूर्ण बारीक करून घ्यायची बघा मिरची पाट्यावर.
बारीक करते ना.
मिक्सर असेल तर मिक्सरमध्ये पण वाटू शकते. आणि हे बघा एक 2 मिनटं पण नाही लागली आईला मिरची वाटायला, आणि मिरची वाटून आईची झाली असती ग लागल आई तुला.
ही भाजी कशामुळं करायची?
हां
जर दिसत नसला ना माणसाला जास्त, तर त्या माणसाला द्यायची ही भाजी.
हां खायला
हा ती दररोज पाहिजे, एकच दिवस नाही, दररोज पाहिजे.
दररोज. आता दररोज कुठून आणायची?
7-8 दिवस तरी पाहिजे. त्या माणसाला दिसणार म्हणजे दिसणार असं.
हा का, तुलाच दिसायला कमी, आता तूच खाय,
मलाच दिसाय कमी, पण मी खाणार खाते मी.
तूच खा आता.
पण काय घ्यावा, रोज लागत त्याला
<laughs> हे बघा आई सांगते उपाय. रात आंधळेपणा जर असेल तर तो पण जातो भाजी खाल्ल्याने.
रोज.
आणि मिरची पण आईची आता वाटून झाली आहे आता.
हा झाले मिरची वाटून.
हां बघूया आई पुढं भाजी आता कशी बनवते ते. आणि हे बघा एक 5 ते 7 मिनटं आपण भाजी शिजायला ठेवली होती आणि कशी झाली बघा भाजी. जास्त पण नाही शिजून द्यायची, गीचगीच असं नाही होऊन द्यायचं. आणि हे बघा आई नॉर्मल थोडं पाणी टाकते आणि काय
हा मग त्या वायसर नेऊन देते.
थंड करून घेते.
हा.
बघा, थंड करून घेते. थोडं थंड होऊन द्यायची भाजी आणि नंतर नंतर पिळायची.
नंतर पिळायची.
बघा आता आई कशी पिळून घेते नंतर. आणि हे बघा तवा तापायला ठेवलाय आणि कांदा पण आईने फ्राय करायला तापायला ठेवलाय.
कांदा तळायचे पण तो
मग काय करते <laughs> भाजीला.
भाजीला.
आणि इकडे बघा आई तोपर्यंत थंड झाला असेल नाही, बघ बरं चेक कर ना.
झालं. अरे हात जळल ना दादा, मा आलाय आलाय थंड
नाही थंड होत आले ना. हां पिळून घ्यायची, थोडं पाणी टाक, हां म्हणजे थंड होईल. घे. आणि हे बघा bhaji चांगली अशी पिळून घ्यायची आहे ना काय.
हा.
पिळून घेऊन आईने जी मिरची वाटली हे का पाटेवरच ठेवली ती.
तिथंच कालावणार आहे.
हां हे बघा या ठिकाणीच कालवणार आहे. आणि लाईट गेल्यामुळे थोडं प्रकाश कमी पडला आहे की नाही काय.
हा ना बाबा, दिसत नाही मला.
<laughs> लाईट गेल्यामुळं त्यासाठीच bhaji बनवते आहे आपण. आणि हे बघा आई कशी bhaji पिळून घेते. आणि गरम bhaji आहे, आस्ते आस्ते पिळ जरा, काय थोडं थंड होऊन द्यायची ना गं.
बरोबर.
बघा, कांदा तिकडे परतवायला ठेवलाय व्यवस्थित, असं म्हणजे भाजून निघेल तोपर्यंत आई bhaji घेते इकडं. आणि मिरची साईडला करून ठेवली आणि bhaji फुलांची पिळून घेते. बघा कशी पिळून घेतलेत फुलं, अशीच पूर्ण फुलं पिळून घ्यायचेत. आणि हे बघा ही जी मिरची आपण वाटून घेतलेली आहे ती त्या फुलांमध्ये आई
आता बघा पाटेवरच केलाय, पाटेवर करायचा.
हां पाट्यावरच करायचा. आणि पाटा नसेल तर काय,
पाटे नसलं पितेत करायचं.
<laughs> पाटा नसेल तर पितळीत करायचं. बघा ती मिरची आपण जी वाटलेली ती मिरची आणि ही फुलं शिजवून घेतलेली ही पूर्ण चांगलं एकजीव करून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आहे की नाही काय.
कालावली आता याची. हा.
हे बघा कशी मिक्स करते आई, पूर्ण एकजीव पूर्ण मिक्स झाली पाहिजे त्याला आहे ना.
हा.
आणि मीठ नंतर टाकणार का?
टाकलाय.
मीठ हां नाही नको टाकायला, मग लागलं तर घेऊया.
मिरची टाकलाय, पण आळणी जरा तो नंतर टाकू.
मिरचीमध्ये मीठ टाकलं आहे त्यामुळं काही गरज नाही आहे टाकायची, आहे की नाही.
नाही पाहिजे सगळं.
आणि नंतर एका डिशमध्ये प्लेटमध्ये काढून घेतले. आणि कांदा पण आपला बघा इकडं जाळ पण झालाय मस्त, कांदा पण लाल झालाय आई, झालाय लाल.
तर लाल झालं नाही ना? झालंय. बघ का.
आणि हे बघा कांदा पहिला आईने परतून घेतलाय मस्त आणि थोडा लाल पण झालाय. आणि नंतर वरून तेल सोडले.
बस का?
हां बस होईल ना तेल, बस थोडं टाकते का. आणि हे बघा तेलामध्ये आता मस्त परत कांदा फ्राय करून द्यायचा, फ्राय होऊन द्यायचा, एक लाल होऊन द्यायचा चांगला मस्त. कांदा कसा लाल होऊन दिला आईने.
बघा
आणि जे मिक्स केलेलं जे आहे bhaji
ते आता तळायला टाकते.
आणि आता किती वेळ ठेवायची आहे अशी परतवायची?
आता ते चांगली तळून घेते ना.
चांगली मस्त मिक्स करून घ्यायची, नाहीतर हे पकडीने पकड म्हणजे तवा हे होणार नाही, पडणार नाही.
हा चांगला बरं.
आणि व्यवस्थित मस्त कांदा वगैरे आणि व्यवस्थित भाजून निघल, फ्राय होईल इतका वेळ ठेवायचे, कमीत कमी एक 3 मिनटं तरी आहे का नाही, 2-3 मिनटं, 2-3 मिनटं.
हा झालं आता, हो झालं.
आणि जाळ पण झाला आहे पण थोडा कमी आहे, त्यामुळे थोडा आपल्याला वेळ लागणार आहे. एक 2-3 मिनटं तरी ठेवायची, मस्त परतून घ्यायची भाजी. नंतर आपली भाजी होणार आहे रेडी खायलासाठी.
झालीच.
झालीच. आणि
झालीच आता थोडी व्हायचं करपून घेते मग झालीच काय.
<laughs> आई दाखवलं आपल्याला टेस्ट करून आजच्या भाजीची, तर आईला सांगणार आहे आपण टेस्ट करायला, आहे की नाही?
हा, आता मी ना आता भाजी उतरला आमच्या इकडं, तुम्हाला दाखवते.
कसली?
चाव्याची.
हा, आता पाऊस पडला की उतरलच.
हा चाव्याची, बारांगीची सगळी भाजी आता होतली असेल.
आणि हे बघा भाजी पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतली आईनी आणि मस्त फ्राय झालेली आहे भाजी.
हा झाली बघ आता.
आणि आई आता उतरून घेते.
खाली घेऊ. हे बघ.
हे बघा.
अच्छा अच्छा.
हा, आणि आई लगेच टेस्ट करायची गरम गरम.
हा
हा हा, गरम गरम.
गरम गरम.
हे बघा मित्रांनो, आईनी कसली भाकरी बनवली बाजरीची, एकदम कडक मस्त कुरकुरीत.
आणि भाजी त्याच्यावर
त्याच्यावरच घ्यायची आई भाजी.
बस का?
हा, बस बस बस. आणि तूच टेस्ट कर, चल मला दाखव पहिले टेस्ट करून. वा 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 वा. आता आईच टेस्ट करून दाखवणार आहे बाजरीची भाकरी आणि bhayachibhaji.
हा बायाची भाजी.
<laughs> बघूया आई काय सांगते आता भाजी कशी लागते ते आणि कशी झाली ती. गरम आहे आई, जरा फुकून खा.
गरम आहे.
लाईट गेल्यामुळं थोडासा अंधार आहे सगळीकडं, आहे की नाही? काय कशी झाली भाजी?
लय लय भारी झाली भाजी खरं.
हा भारी कशी लागते, टेस्ट कशी?
भारी झाली. एकदम भारी.
हा का, असं हे नाही लागत आंबट वगैरे?
थोडीशी लागते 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 म्हणजे लागते.
नॉर्मल, कारण मी खालती मागं तेव्हा आंबट लागत होती थोडी नॉर्मल.
नाही लय.
नाही लय ना. तर मित्रांनो आपण आजचा video या ठिकाणी स्टॉप करूया. तर
इतकं भारी भाजी झाले ना खरं, आणखी आणायला लागत.
हां, <laughs> तर तुम्हाला आजचा video कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा.
हा एकदम भारी झाले भाजी.
आणि असेच नवनवीन video बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
बदल ना.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.